एक मोठी बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच. राज्यातल्या आरक्षणाची परिस्थिती पाहता मराठा, ओबीसी, धनगर समाज सध्या प्रचंड आक्रमक आहे आणि या समाजांना शांत करायचं असेल तर या समाजाचे प्रतिनिधी लोकसभेवरती पाठवायला हवेत असा प्लॅन महायुतीच्या वतीनं आखण्यात आलेला होता. हा प्लॅन आता इम्प्लिमेंट झाल्याचंही पाहायला मिळतंय. महायुतीमध्ये Madhav Pattern अर्थात माळी, धनगर, वंजारी या समाजाच्या नेत्यांची वर्णी लोकसभेच्या उमेदवारीसाठी लावण्यात आली आहे. धनगर समाजाचे नेते म्हणून महादेव जानकर परिचित आहेत आणि ते परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आहेत. तर वंजारी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजा मुंडे या बीडमधनं लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उभ्या आहेत. तर माळी समाजाचा राज्यातलं चेहरा किंवा राज्यातलं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते छगन भुजबळ नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती पुढे येते. निलेश बुधावले आपल्याला अधिक माहिती देतील. निलेश, राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीत ही जातीय समीकरणं महायुतीनं नेमकी कशी जुळवून आणण्याचा प्रयत्न केला, काय काय नेमकं घडलं पडद्या पाठीमागे?
ज्ञानदा, सध्या जर आपण पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघ, बारामती लोकसभा मतदारसंघ, नाशिक असेल, बीड असेल, या ठिकाणी माळी असतील, धनगर असतील, वंजारी असतील, ह्या समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळेच कुठंतरी माधव पॅटर्नचा तर वापर महायुतीकडून केला जात नाही ना, अशा पद्धतीची आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण माळी समाजाचे नेतृत्व असणारे छगन भुजबळ यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कुठेतरी नाशिकमध्ये आता जवळपास निश्चित झाली आहे आणि आता शिक्कामोर्तब होणं बाकी आहे अशा पद्धतीची चर्चा आहे. तर दुसरीकडं धनगर समाजाचे नेतृत्व असणारे महादेव जानकर यांना राष्ट्रवादीच्याच कोट्यातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर परभणीमधून लोकसभा निवडणुकीसाठी रिंगणात उतरवण्यात आलंय. यासोबतच बीडमध्ये भाजपच्या वतीनं पंकजा मुंडे यांना रणांगणात उतरवण्यात आलेलं आहे. खरं तर मागच्या काही वर्ष वर्षा दीड वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर सरकार विरोधात प्रचंड प्रमाणामध्ये धनगर समाजाचा असेल, यासोबतच मराठा समाजाचा असेल आणि माळी समाजाचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये रोष होता आणि कुठेतरी या समाजाची नाराजगी पाहता महायुतीच्या सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला पाहायला दिसतो. या तिन्ही समाजाचं नेतृत्व म्हणून कुठेतरी संधी दिली गेली पाहिजे नेत्यांना अशा पद्धतीची चर्चा होती आणि त्यानुसार आता ह्या तीन उमेदवाऱ्या देण्यात आल्याची माहिती समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. या समाजाला नेतृत्व दिल्यामुळे कुठेतरी ह्या समाजाची शांतता आपण करू शकतो, किंबहुना जे कोर्टामध्ये निर्णय बाकी आहेत या संदर्भातली एक विश्वासार्हता देण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं होऊ शकतो आणि त्यामुळे हे तीन नेते जे आहेत ते अतिशय महत्त्वाचं काम करू शकतात आणि त्यामुळेच कुठेतरी महायुतीतून या तीन उमेदवारांना उतरवण्यात आल्याची माहिती मिळते. खरं तर नाशिकच्या उमेदवाराच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर त्या ठिकाणी हेमंत गोडसे हे खासदार सध्या आहेत आणि त्या ठिकाणाहून आता छगन भुजबळ लढाई लढणार आहेत.
हम्म.
मागच्या काही दिवसांमध्ये सातत्यानं छगन भुजबळांना जी ओबीसी ओबीसी समाजासाठी म-, मराठा समाजाच्या विरोधात जी भूमिका घेतली होती, जरांगेंच्या विरोधात भूमिका घेतली या घेतली होती, यावरून प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्यावर टीका होत होती आणि कुठेतरी मराठा समाज एका बाजूला, ओबीसी समाज एका बाजूला अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. अशा वेळी हे हा माधव Madhav Pattern राबवून कुठेतरी ओबीसी समाज म्हणजे जो राज्यामध्ये बहुसंख्य समाज आहे अशा पद्धतीने सांगितलं जातं, त्या समाजाला आपलंसं करण्याचा प्रयत्न आता महायुतीच्या वतीनं होतोय आणि त्यासाठी हे तीन महत्त्वाचे उमेदवार जे आहेत ते ज्ञानदा रणांगणात उतरवण्यात आले.
धन्यवाद निलेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल, विश्लेषणाबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.